जय शिवराय. खरं तर आपल्या या शंभू शौर्य गाथेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील काही कालखंड टाळावा अशी माझी इच्छा होती, पण किमान ऐकणाऱ्या आपण आपल्या सर्वांना थोडी त्या काळातील पार्श्वभूमी लक्षात यावी व त्यामुळे यापुढील शंभू शौर्यगाथा समजण्यास सोपी जावी म्हणून हा भाग आपण अगदी थोडक्यात या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, जसे सूर्यालाही काही काळ ग्रहण लागते व त्याचे अस्तित्व व तेज तत्कालीन अंधकारात झाकवले जाते, त्याचप्रमाणे कुटुंब कलह, आप्तस्वकीयांच्या मनातील अविश्वासाची भावना आणि त्यामुळे क्षणोक्षणी होणारा मानसिक हलकल्लोळ यामुळे शंभूराजेंच्या आयुष्यातील काही काळ संवेदनांचे वावटळ उठवणारा अतिशय त्रासदायक व खरं तर इतिहासानेही लक्षात ठेवू नये असा गेला. त्यांच्या आयुष्यातील उपहासाच्या आणि बेचैनीच्या याच काळाने शंभूराजेंना मानसिकरित्या धैर्यवान व कणखर बनण्यास प्रेरणा दिली, यात मात्र शंका नाही. या कालखंडातील इतिहास प्रत्येक समकालीन इतिहासकाराने व बखरकाराने पूर्वग्रहदूषित मानसिकतेने आणि वर्तमानातील अभ्यासक व संशोधक यांनी स्वतःच्या विचारसरणीवर आधारित असा लिहिण्याचा प्रयत्न केल्याने त्यावर भरपूर मतमतांतरे व वादविवाद आहेत. शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी शंभूराजे स्वराज्याचे पहिले युवराज झाले, परंतु राज्याभिषेकानंतर लगेचच काही दिवसात मासाहेब जिजाऊ यांना देवाज्ञा झाली. खऱ्या अर्थाने स्वराज्य पोरके झाले. शिवराय व शंभूराजे यांच्या मनस्थितीवर खूप मोठा आघात जिजाऊंच्या जाण्याने झाला. याच कालखंडात महाराणी सोयराबाई आणि कारभारी मंत्रिमंडळ यांच्या मनात शंभूराजेंबद्दल असलेल्या गैरसमजातून अनेक चुकीच्या घटना घडल्या. शिवराय दक्षिण दिग्विजयाला जाताना शंभूराजेंना मात्र सोबत घेऊन गेले नाहीत. त्यांनी रायगडापासून दूर शृंगारपूर येथे शंभूराजांना थांबण्यास सांगितले. त्यामुळे शंभूराजे आणखीनच दुखावले गेले. शिवरायांना मंत्रिमंडळाकडून शंभूराजेंबद्दल चुकीची माहिती पत्रव्यवहाराद्वारे मिळत राहिली. दक्षिण दिग्विजयावरून परत आल्यानंतर सुद्धा शिवरायांची व शंभूराजेंची लवकर भेट झाली नाही. त्यांनी शंभूराजेंना काही दिवसांसाठी समर्थ रामदासांच्या सानिध्यात सज्जनगडला राहण्यासाठी जाण्याची आज्ञा केली. ती आज्ञा सुद्धा शंभूराजेंनी मान्य केली. ते सज्जनगडावर गेले, परंतु त्यांची व समर्थांची भेटच झाली नाही. तदनंतर काही इतिहास अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार शिवरायांच्या शिवनीतीतील गनिमी काव्याचा भाग म्हणून, तर काही इतिहास अभ्यासक व संशोधक यांच्या मते स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवण्याच्या हेतूने शंभूराजे दिलेर खानाकडे गेले. त्यानंतर दिलेर खानाकडून भूपाळगडावरील मावळ्यांवर व पुढच्या प्रवासात मुघली सैन्याकडून सामान्य जनतेवर होणारे अत्याचार पाहून शंभूराजे पुन्हा आपल्या स्वराज्यात आले. त्यानंतर शिवरायांची व शंभूराजेंची पन्हाळगडावर भेट झाली. फक्त भेट म्हणण्यापेक्षा नियतीने घडवून आणलेली बापलेकांच्या मनातील एकमेकांच्या बद्दलच्या भावनांची वादळं शमवणारी ऐतिहासिक व अंतिम भेट पन्हाळगडावर झाली. त्यानंतर काही दिवसातच स्वराज्यासाठीचा सर्वात काळा दिवस उजडला व आपला स्वराज्य सूर्य म्हणजे छत्रपती शिवराय यांचे निधन झाले.
शंभूराजेंच्या अनुपस्थितीतच रायगडावर शिवरायांवर अंत्यसंस्कार झाले. त्यानंतर काही दिवसातच सिंहासनाच्या राजकारणाचा व सत्ताकारणाचा खेळ इतक्या शिगेला पोचला की शंभूराजेंना कैद करण्यासाठी मोठे कारस्थान रचण्यात आले. परंतु सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी चुकीच्या मानसिकतेला व अयोग्य नीतिमत्तेला साथ न देता स्वराज्य हिताचा विचार करून शंभूराजेंच्या पाठीशी उभे राहून मोठा अनर्थ टाळला. अखेर शंभूराजे हंबीरराव मोहिते व त्यांना साथ देणाऱ्या मावळ्यांसह रायगडावर दाखल झाले. आपल्याबरोबर अतिशय चुकीचे वागलेल्या कारभारी लोकांना सुद्धा मोठ्या मनाने माफ करून शंभूराजांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा उदात्तपणा दाखवला आणि सरते शेवटी जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात शंभूराजेंचा राज्याभिषेक रायगडावर झाला. छत्रचामर धारण करून शंभूराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. शिवरायांचा छावा छत्रपती झाला होता. मित्रांनो, आता इथून पुढच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील घडामोडी म्हणजे धगधगत्या इतिहासाची खरी शंभू शौर्यगाथा. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात काय विशेष होतं त्या बुऱ्हाणपूरमध्ये, का औरंग्या इतक्या चिडला बुऱ्हाणपूरची दुर्दशा पाहून. भेटूयात मिशन बुऱ्हाणपूर या आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.